नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लाडकी बहीण योजना या अंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये थेट बँक खात्यात, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, तर मंडळी, महाराष्ट्रात सुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवण्याचा निर्णय घेतली आहे. महाराष्ट्रातील महिलांना मिळणार 1500 रुपये दरमहा. तर काय आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, महाराष्ट्रामध्ये राबवले जाणार का, या संदर्भात संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. मित्रांनो, पाहायला गेलं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेश सरकार राबवत आहे. त्या धर्तीवर महाराष्ट्र सरकार लाडकी बहीण योजनेची पावसाळी अधिवेशनात घोषणा करणार असल्याची सांगितलं जात आहे. अधिवेशनात या योजनेची घोषणा केली तर दारिद्र्य रेषेखालील महिलांना दर महिन्याला 1200 ते 1500 रुपये दिले जाणार आहे. या योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेखालील 60 वर्ष वयोगटातील महिला, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त्या महिलांना आर्थिक सहाय्य म्हणून दर महिन्याला 1200 ते 1500 रुपयाच्या त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. या ठिकाणी पाहायला गेलं तर ही योजना सुरू होणार की नाही याबाबत अजून कोणतेही अधिकृत अपडेट नाही आहे, परंतु या ठिकाणी ही योजना सुरू होऊ शकते असे अनेक वृत्तपत्रांमध्ये सांगण्यात येत आहे. ही योजना सुरू झाली तर वार्षिक 15 ते 20 हजार कोटींचा राज्य सरकारला भार पडणार आहे. या ठिकाणी लवकरच विधानसभा निवडणूक होणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर मतदारांना आकर्षित करण्यासाठी राज्य सरकारने सुरू केल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. मध्य प्रदेशमध्ये राबवली जाणारी लाडकी बहीण योजना तेही महाराष्ट्रामध्ये देखील राबवली जाऊ शकते का आणि महिलांना दरमहा 1500 रुपये मिळू शकतात का, ही खरंच पाहण्यासारखं असणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.